सकाळची सुरुवात माझ्या पिल्लूच्या गोड अशा हायने झाली. त्याला कळ समजलं की मुंब शूट करायला घेतला आहे, तर तो छान असा हाय करत होता. आम्ही दोघांनी छान ब्रश केला आणि मॉर्निंग रुटीनला सुरुवात केली. आज बनवणार आहे अख्खा मसूर. कुकरच्या नऊ ते दहा शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती ठेवून मी अख्खा मसूर शिजवून घेतला आहे. अख्खा मसूर आपल्याला स्मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तेलामध्ये जिरे, बारीक चिरलेला कांदा घालून परतला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट ठेचून ह्याच्यामध्ये घातली आहे, तीसुद्धा परतून घेतली. घरचं काळं तिखट, त्यानंतर गरम मसाला, हळद घालून मसाले छान परतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये अख्खा मसूर स्मॅश केलेला घातला आहे. पाणी घालून आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे. त्यानंतर मीठ घातलं आहे. दहा मिनटं लो फ्लेमवरती मी अख्खा मसूर छान शिजवू देणार आहे. त्यानंतर कोथिंबीर घालणार आहे आणि झाला आपला अख्खा मसूर तयार. आणि झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही अख्खा मसूरची रेसिपी नक्की ट्राय करा. तर हा रोडवरती ऋग्वेद आणि माझ्या सासूबाई चालल्या आहेत. आमच्या शेजारचे जे काका आहेत ते शेळ्या त्यांच्यासोबत घेऊन जातात त्यांच्या शेळ्यांबरोबर. तर रोडपर्यंत शेळ्या सोडवायला गेलेत आणि बागेतून डाळिंब वगैरे काहीतरी घेऊन येतील. तर हा माझा ब्रेकफास्ट आहे आज. आज मी एक बनाना घेतला आहे आणि एक गुळ शेंगदाण्याचा मी लाडू खात आहे. तर दुपारपर्यंत मला आता काही भूक वगैरे काहीच लागणार नाही आहे. सो आजचा असा माझा ब्रेकफास्ट आहे. तर जेवणाची वेळ झाली आहे. आज मी भाकरी नाही बनवली, तर एक चपाती घेतली आहे. तर भरपूर असं सॅलेड घेतलं आहे, डाळ कांदा घेतला आहे आणि अख्खा मसूर छान असं तूप घालून घेतला आहे. आत्ता मी ठेचा बनवायला घेत आहे आणि हे जे उकळ बघताय ना, तर ते मी कोल्हापूरवरून घेतलं आहे. तिथं छान असं हे खलबत्ते असे मिळतात, बारीक मोठे कोणत्याही तुम्हाला साईजचे असतील तेवढे. तर मिरच्या छान तेलात भाजून घेतल्या आहेत आणि तसंच गरम वाफेमध्ये झाकून ठेवलं आहे एक ते दीड तास. आणि त्याच्यानंतर मी आता कुटाय घेतला आहे. मिरच्या, लसूण आणि मीठ बस एवढंच मी कुटायला घेतलं आहे. आणि ह्या खलबत्त्यात अगदी छान हे कुटून तयार होतं आणि चवीलाही खूप छान लागतं असा ठेचा. कोण कोण क ब करतं बरं असा ठेचा माझ्यासारखा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यानंतर आता मी छान कुटून ह्याला मी एक भरणीसुद्धा घेऊन आले आहे आमच्या गावच्या यात्रेतून. मी तुम्हाला दाखवेन. चिनी मातीची भरणी आहे आणि त्याच्यामध्ये ठेवल्यामुळं म्हणजे छान राहतं ठेचा पण आणि सुकत वगैरे नाही आहे, मस्त असा राहतो. छान आता मी बारीक असा याला कुटून घेत आहे. तर आपला ठेचा कुटून तयार आहे आणि मी जी बरणी म्हणत होती तर तेही मी आणली आहे चिनी मातीची. खूप अशी क्यूट आहे, त्याला वरती झाकणीसुद्धा आहे. अगदी तीस रुपयाला मला मिळाली आहे. तर आता मी याच्यामध्ये छान ठेचा काढून घेते.
हॅलो, कसे आहात सगळे? तसं तर आपल्या व्हिडिओची सुरुवात सकाळीच झाली आहे, तरी पण आणखी एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर मी आता डाळिंब जस्ट सोलायला बसली आहे. तर विचार आला की तुमच्यासोबत डाळिंबाचं जे काही फायदे आहेत तुमच्यासोबत डिस्कस करावं. आणि मी एक वाटी हे सोलून सुद्धा ठेवले आहेत. ऋग्वेद खातो, आमच्या घरचे सगळेच खातात डाळिंब, फक्त सोलायचा कंटाळा असतो सगळ्याला. पण आता हे डाळिंबांच्या शेतातील आहेत, आमच्या बागेतील आहेत. दोन आठवड्यामध्ये हे डाळिंब आता जातील. सो आता बघूया डाळिंबामुळे काय काय फायदा होतो. तर डाळिंब हे उत्तम ऊर्जेचं स्रोत मानलं जातं. ऊर्जा याने भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला मिळते. त्याचप्रमाणे हृदयाच्या आरोग्यासाठी डाळिंब हे खूप फायदेशीर असं मानलं जातं. रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं, रक्तवाहिन्या अगदी हेल्दी राहतात. त्याचप्रमाणे बी पी आणि कोलेस्ट्रॉल हे सुद्धा मेंटेनमध्ये राहण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे डाळिंबाचं सेवन आपण रोजच्या रोज केल्यामुळे काय होतं की आपली त्वचा, केस वगैरे खूप छान सतेज होतात. त्यानंतर जे काय म्हणतात त्वचेतील जे कोलॅजिन आहे ते एकदम वाढण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे जे स्किन टाईट टाईट होते आणि आपली निस्तेज वगैरे त्वचा दिसते ती दिसणार नाही. त्याच्यामुळे डाळिंबाचं सेवन हे आपण केलंच पाहिजे. त्याचप्रमाणे डाळिंबामध्ये विटामिन सी भरपूर प्रमाणात असतं, विटामिन के भरपूर प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे विटामिन बी नाईन म्हणजे फोलेट भरपूर प्रमाणात असतं, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, त्याचबरोबर फायबर सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. तर याच्यामुळं काय होतं की आपल्या शरीर म्हणजे हे सगळं त्याच्यामध्ये असल्यामुळे ऊर्जेचा एक उत्तम स्रोत हे डाळिंबाला मानलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे जे याच्यामध्ये इसेन्शियल जे अँटीऑक्सिडंट आहेत त्याच्यामुळं काय होतं तर कोलॅजिनचं जे प्रोडक्शन आहे ते भरपूर प्रमाणात त्वचेत वाढायला म्हणजे शरीरात वाढायला चालू होतं. त्याच्यामुळे आपली स्किन सुद्धा छान राहत नाही, सुरकुत्या वगैरे लवकर पडत नाहीत. त्याच न त्याचबरोबर आपल्या सेल सेल्स आहेत त्यासुद्धा सेलचं जे प्रोडक्शन आहे आहे किंवा सेलला जे प्रोटेक्शन आहे ते करण्यासाठी डाळिंबाचं खूप फायदेशीर ठरत आहे. त्याचप्रमाणे जे त्याच्यातील फायबरचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टम आपली स्ट्रॉंग होते आणि पचनक्रिया आपली सुधारायला मदत होते. ज्यांना अपचनाचा किंवा बद्धकोष्ठतेचा ज्यांना त्रास आहे त्यांनी डाळिंब हे नक्की नक्कीच खाल्लं पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना मूत्रपिंडातील खडे असतात म्हणजे तिथं कॅल्शियम ऑक्सिलेट हे साठून राहत असतं, तर ते साठून राहिल्यामुळे काय होतं की खडे बनायला चालू होतात. तर हे बनवू नये या असं जर वाटत असेल तर तुम्ही डाळिंबाचं सेवन हे नक्कीच केलं पाहिजे. खड्यांचा सुद्धा त्रास तुम्हाला बऱ्या बऱ्यापैकी कमी येतो. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना हिमोग्लोबिनचा त्रास आहे, म्हणजे हिमोग्लोबिन कमी असण्याचा त्रास आहे, त्यांनी त्यांनी डाळिंब रोज एक वाटी का होईना पण हे आपल्या आहारात याचा समावेश केलाच पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही डाळिंब काय म्हणतात असेच जे दाणे आहेत ते चावून चावून खा खाल्ले पाहिजेत. ह्याचा जास्त ज्यूस तुम्ही नाही काढून गाळून असा ज्यूस पिऊ नका. तर काय होतं की कुठल्याही फळाचा ज्यूस तुम्ही केला आणि ते जर तुम्ही गाळून पिला तर काय होतं की रक्तातील शुगर स्पाइक व्हायला जास्त चालू होते. तर असं नाही करायचं. कुठलंही फळ असेल ते फोडी करून चावून खाय खायचं किंवा डाळिंबाचे दाणे हे चावून खायचे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या शरीरात त्याच्यातील ज्यूस बरोबर फायबर सुद्धा मिळायला चालू होतात आणि जे काही नॅचरली जेवढी काही शुगर आपल्याला मिळायची तेवढीच मिळते, जास्त शुगर रक्तात वाढत नाहीये. सो ही गोष्ट फक्त आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर असं आपलं बहुगुणी हे डाळिंब आहे. तुम्ही नक्की तुमच्या आहारात डाळिंबाचा समावेश करा. त्याचप्रमाणे तुमच्याकडे बारा महिने जरी अवेलेबल नसेल तरी सीझन पुरतं तुम्ही भरपूर डाळिंब हे खाऊन घ्या. त्याचप्रमाणे आजच्या आपल्या तुम्ही व्लॉगला छान सपोर्ट करत आहात आणि ब आणखी छान छान व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला आणखी छान लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. तर आता मी माझ्यासाठी एक सूप बनवत आहे. सूपची रेसिपी अगदी सोपीच असणार आहे, टोमॅटो वगैरे वापरून केलेली. तर आता मी तुम्हाला ती दाखवते. आणि जे ज्या काही रेसिपी असतील त्या माझ्या जास्त काही अवघड वगैरे नसतात, अगदी क्विक बनणारे आहेत. भाज्यांची सुद्धा रेसिपी रेसिपी मी छोट्या मोठ्या ते सुद्धा टाकायला चालू केलं आहे. I hope तुम्हाला ते सगळे आवडत असतील. तुम्ही सगळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला रेसिपी सुद्धा नक्की आवडतील. आणि आवडल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला त्या रेसिपीज कशा वाटतात किंवा मी जे काही इन्फॉर्मेशन सांगते तुमच्यासोबत डिस्कस करते ते तुम्हाला कसं वाटते ते सुद्धा नक्की सांगा. तर चला आपण आता सूपची रेसिपी बघूया.
तर सूपची रेसिपी बघूया. दोन मोठे चिरलेले टोमॅटो, एक छोटा चिरलेला बटाटा, त्यानंतर लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्यानंतर मुगाची एक चमचा डाळ, त्यानंतर मीठ घालते. त्यानंतर मी ह्याच्यात घालते एक वाटी पाणी. हवं तर तुम्ही जिरं किंवा हळद घालू शकता, पण मी नाही घालत. कुकरचे चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. चाळणीमध्ये हे सगळं काढून घेतलं आहे. याचं पाणी खाली स्ट्रेन झाले आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला ह्याचा पल्प असा गाळून घ्यायचा आहे वरून स्मॅश करून. आणि पाणी हवं तर तुम्हाला कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि झालं आपलं झटपट असं सूप तयार.
तर आता सूप आपलं तयार झालं आहे. जे गाळलेलं पाणी होतं आणि जे आपण स्मॅश केलेला पल्प होता ते सर्व एकत्र करून घेतला आहे आणि त्यानंतर कोथिंबीरनं छान गार्निश केलं आहे. हवं तर ह्याच्यापेक्षा तुम्ही पातळ अशी कन्सिस्टन्सीची क ठेवू शकता, पण असं सूप छान लागतं हे. तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. सो आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. बाय.